सरकारचं काम कसं आहे?
चांगला आहे एकदम.
होय.
खटाखट आणि पोचलं बायासनी. लबाडी नाही, काय नाही, एकदम डायरेक्ट बँकेतच का लगे मेसेजच येतोय पैसे आलं म्हणून. बाया हसतच जाते ते गाडी पळतच. बाई येताना जोडवी आणतय कोण, डुरली आणतय कोण, साड्या आणतय कोण, काय बी आणतय मनाला वाटेल ती.
बर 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 म्हणजे महिला खुश आहेत?
खुश म्हणजे काय बोलायचं काम नाही. काय लगे पेड एक एक तर पेडच वाटलं.
पैसे मिळाल्याबद्दल?
हो, म्हणते ते असंच राहावं आयुष्यभर.
होय.
मग काय तर.
मग महिलांचं मतदान पण मग सरकारलाच असेल या?
मग देणार की, अंतकरणापासूनच देणार.
होय.
मग आता त्या का रुपया कोण कोणाला देत नाही. सका भाव वर्षातनं राखी बांधायला गेलं तर 200 रुपये टाकाय कानकून करतो. बळ बळ 500ची साडी कधी तर कुठल्या तर एका दिवाळीला नाही तर राखी बांधाय. ही डायरेक्ट 3-3 हजार झालं, कुठं बिचाऱ्याचा उपकार फेडावा. बघा किती चांगलं केलंय सरकारनं, अजून काय.